या लाडक्या बहिणींच्या अर्जांची होणार छाननी. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात शासनाने अर्जांची छाननी करण्याचा निर्णय घेतला आहे. पण सगळ्याच अर्जाची छाननी करणे शक्य नसल्याने ज्या अर्जासंदर्भात तक्रार आलेली आहे, अशाच अर्जांची छाननी करण्यात येणार आहे. त्यामुळे शासन निम्मे अर्ज बाद करणार असल्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. लवकरच हा लाभ 2100 रुपयांपर्यंत वाढवण्यात येईल. सध्याच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेऊन आगामी अर्थसंकल्पात त्यासंबंधीची तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. त्याआधी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जांची छाननी केली जाणार आहे. मात्र सरकारला सर्व अर्जांची छाननी करणे शक्य नाही. त्यामुळे ज्या अर्जांसंदर्भात तक्रार आलेली आहे, त्याच अर्जांची छाननी केली जाईल, असे सांगितले जात आहे. सध्या या योजनेअंतर्गत 2 कोटी 34 लाख महिला लाभार्थी आहेत. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर तसेच देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर याबाबतचे सूतोवाच केले होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालूच राहणार आहे. तसेच आम्ही आश्वासन दिल्याप्रमाणे या योजनेच्या लाभार्थी महिलांना महिन्याला 2100 रुपये अर्थसंकल्पात तरतूद केल्यानंतर देण्यात येणार आहे, असे फडणवीस यांनी सांगितले होते. यासह काही महिला निकषात बसत नाहीत, तशा आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्यामुळे अर्जांची छाननी केली जाईल, असे संकेत देखील फडणवीस यांनी दिले होते.